सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज छान पूजा झाली आहे. आज शनिवार आहे. गजांत लक्ष्मी बऱ्याच ताई विचार, शीतलताई गजांत लक्ष्मीचं महत्त्व काय आहे? तर बघा, आपल्या घरामध्ये धनाचा वर्षाव, सुख समृद्धी करायचं काम गजांत लक्ष्मी करतात. माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन करायचं काम गजांत लक्ष्मी करतात आणि त्यांच्यावरती धनाचा वर्षाव करतात. तर आज किती सुंदर स्वामींची पूजा झाली बघा आणि खूप मोठा अनुभवसुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहे. जसं की बघा, चार तोळ्याचं सोनं हरवलेलं ताईंचं सापडलं धनलक्ष्मी कुंचन सेवेतून. तर बघा, आज कलशची पूजा पण छान झाली आहे आणि हे जे मंगळसूत्र बघताय हे मला काय ॲडव्होकेट माधुरी ताईंनी आणले बरं का गिफ्ट. आणि कानातले तुम्ही व्हिडिओ तर आपला कालचा बघितलाच असेल. आणि मार्बलमध्ये लक्ष्मी बऱ्याच ताई घेत आहेत आपल्याकडून कमळाची, ही सुद्धा आपण अवेलेबल आहे. स्वामींची मूर्ती वगैरे जे जे पूजा साहित्य तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघता बरंचसं पूजा साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना छान पूजा साहित्य हवं आहे अशा ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून स्वामी मूर्ती आर्टला तुम्ही मेसेज करा. रिप्लाय थोडा वेळ लागेल रिप्लाय मिळायला, कारण कसं आहे रिप्लायला भरपूर मेसेजेस आहेत, त्यामुळे रिप्लाय वेळाने मिळेल, पण तुम्हा सर्वांना रिप्लाय हा नक्की मिळेल. तर चला छानसा ताईंचा आपण अनुभव ऐकूया. स्वामींचं दर्शन तुम्हाला घ्यायला आवडतं. आणि बघा आज वार आहे शनिवार, त्यामुळे उपवास असतो. शनी महात्म्य मी वाचते शनिवारच्या दिवशी, कारण कसं आहे शनिदेवता हे कर्माचे देवता आहेत आणि चांगलं फळ आपल्याला त्यांच्या सेवेतून किंवा त्यांच्या नामस्मरणातून किंवा त्यांच्या नित्य शनी स्तोत्र महात्म्य पूजा किंवा वाचल्याने आपल्याला चांगले रिझल्ट हे नक्की मिळतात. तर तुम्हाला आज मोठा अनुभव पण सांगणार आहे, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि बघा सारिका ताईंनी बघा कालच त्यांचा अनुभवसुद्धा त्यांच्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. तर कसं असतं माहिती आहे का, देव किंवा सेवा ही कधीच कॉपी नसते. कारण कॉपी का म्हटलं जातं, कारण बघा ज्याच्याकडून शिकलात त्याच्याबद्दल वाईट बोलता मग ती सेवा लागत नाही. अशा पण भरपूरशा गोष्टी असतात बरं का. आणि बघा प्रत्येकाच्या मध्ये एखादी कला लपलेली असते, एखादा गुण लपलेला असतो. कॉपी स्वभावाची होऊ शकत नाही, कॉपी संस्काराची होऊ शकत नाही आणि जी कॉपी आहे ती अध्यात्माची कधीच होऊ शकत नाही. कारण कसं असतं, प्रत्येकाच्या नशिबानुसार प्रत्येकाच्या कर्मानुसार भगवंत त्याला फळ देण्याचं काम नक्की करत असतो. तर बघा सारिका ताईंनी आपल्या चॅनलवरती धनलक्ष्मी कुंचन सेवा बघितली, धनलक्ष्मी कुंचन सेवा ताईंनी केली आणि ताईंचं हरवलेलं चार तोळ्याचं सोनं ताईंना परत मिळालं. हा ताईंनी स्वतः अनुभव सांगितलाय. त्या पण एक युट्यूबर आहेत बरं का. आता बऱ्याचदा काय होतं माहितीये का, बऱ्याचशाच युट्यूबर आपल्या व्हॉट्सअपला मेसेज करतात, आम्हाला कुंचन मार्केटिंगसाठी द्या. म्हणजे सगळ्यांना माहिती आहे आता कुंचन सेवा सध्या ट्रेंडमध्ये आहे. कारण का Swamimay life Shital ह्या चॅनलमध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये धनलक्ष्मी कुंचन सेवा मी सांगितली, ती मी केली आणि त्या सेवेचा आज असंख्य दादांना असंख्य ताईंना त्याचा चांगला रिझल्ट मिळालेला आहे.
तुम्ही अनुभव बघू शकता. आपलं इन्स्टाला पेज आहे स्वामी मूर्ती आर्ट, त्याच्यावर सुद्धा अनुभव आहेत. Swamimay life Shital ह्या चॅनलवरती सुद्धा तुम्हाला अनुभव माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये, कम्युनिटीमध्ये सुद्धा बघायला मिळतील. तर बघा भरपूर दादांचं बघा घराचं स्वप्न पूर्ण झालं, त्याचबरोबर बघा अडकलेले पैसे परत मिळाले, कोणाचं आरोग्य ठीक नव्हतं त्यांच्या आरोग्यामध्ये चांगल्या प्रकारे हेल्प झाली धनलक्ष्मी कुंचन सेवेच्या तांदळाच्या नैवेद्य ग्रहण केल्याने, म्हणजे त्यांच्या हेल्थमध्ये बऱ्याचशी सुधारणा झालेली आहे किंवा हेल्थ चांगली होण्यासाठी मदत झाली. बऱ्याच लोकांचा कॅन्सरसारखा रोग बरा होतोय कुंचन सेवेतून, असं बऱ्याचशा दादांचं ताईंचे अनुभव आहेत. आणि कुंचन सेवा फक्त महिला वर्ग करत नाही बरं का, अगदी बघा कॉलेजची मुलं मुली सुद्धा ही कुंचन सेवा करतायत, त्यांच्या चांगल्या शैक्षणिक त्यांचं पुढचं जे करिअर आहे त्यासाठी करतायत. काही जण चांगली इच्छा पूर्ण होण्यासाठी करतायत, काही जण चांगला वर किंवा चांगली बायको मिळावी म्हणून बरेचसे दादा सुद्धा ही सेवा आमच्या शॉपवर येऊन घेऊन गेलेले आहेत. तर बघा कसं असतं माहितीये का, ही धनलक्ष्मी कुंचन सेवा शीतलताईकडूनच का घेतात असा पण बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे. आता मार्केटमध्ये म्हणे बऱ्याचशाच विकणाऱ्या लेडीज वर्ग आलेला आहे आणि बऱ्याचशाच ताई कमेंट सुद्धा करतात की शीतलताई तुमची कॉपी बऱ्याच जणी करतात. तर कसं असतं माहितीये का, आधी का नाही कोणी महाराष्ट्रामध्ये कुंचन सेवा आणली? मला एक म्हणायचंय की ज्याच्याकडून तुम्ही शिकलात, मला वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की तुम्ही अध्यात्म करताय, मग दुसऱ्याला वाईट कमेंट करून काय मिळतं? कारण बघा बऱ्याच जणांनी काय केलं, माझं बघितलं, त्यांचं चॅनल बघा पूर्णपणे आधी वेगळं होतं, वेगळंच काही चॅनलवरती असायचं, पण जसे माझे चॅनलवरचे व्हिडिओ बघितले सगळे व्हिडिओ तंतोतंत, जसं की बघा माझी भाषा, मी जसं बोलते, मी जसं प्रेझेंट करते, मी जशी करते, अगदी सगळं कॉपी केलं त्यांनी. कॉपी करूनच्या करून वाईट कमेंट लाईव्हला माझ्या व्हिडिओला सुद्धा केल्या बरं का, की चांदी लागतच नाही देवाला, देवाला असंच नाही लागत, तसंच नाही लागत, कारण ह्यांच्याकडे काही गोष्टी अवेलेबल होत नाहीत म्हणून दुसऱ्याला वाईट बोलायचं. पण तुम्हाला स्वामींना स्मरून स्वामी शपथ सांगते, कधीच मी आजपर्यंत कोणत्याही युट्यूबरला कधीच वाईट कमेंट नाही केली. कारण कसं असतं माहितीये का, प्रत्येकाचा कर्मभोग हा भगवंत नक्की बघतो, कोणी कोणत्या श्रद्धेने कोणत्या भावाने सेवा करतो. आणि अरे ज्याच्यापासून सेवा शिकला, ज्याच्या चॅनलवरती बघून तुम्ही ती सेवा कॉपी केली किंवा कॉपी म्हणण्यापेक्षा तुम्ही त्या गोष्टी आज विकताय, विका, प्रत्येकाला काही ना काही करण्याचा अधिकार आहे, पण दुसऱ्याला चुकीचं बोलून तुम्ही ह्या गोष्टी नाही विकू शकत. जसं की बघा सारिकाताईंनी सुद्धा कुंचन आणलेलं आहे, पण त्यांनी चुकीच्या मार्गाने प्रेझेंटेशन नाही केलं, कारण त्यांनी सेवा माझ्याकडून घेतली आणि सांगितलं सुद्धा त्यांनी की शीतलताई तुमच्याकडून सेवा ही मला मिळाली आणि माझं चार तोळ्याचं हरवलेलं सोनं परत मिळालं. तर ह्याला एक चांगला अध्यात्म किंवा चांगला प्रसार प्रचार असं माझ्या भाषेमध्ये म्हणतात. तर ताईने खूप चांगल्या प्रकारे सेवा पण केली, अनुभव पण सांगितला आणि आता त्या देत आहेत सुद्धा. त्यामुळे बघा कसं असतं माहिती का, प्रत्येकाच्या नशिबातलं आणि प्रत्येकाच्या भाग्यातलं जसं त्याला मिळत असतं, फक्त कर्म चांगला असावं. कर्म चांगला असेल आपलं कर्म नेहमी चांगलं असणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. जे सेवा करता त्याच्यामध्ये द्वेष, त्याच्यामध्ये दुसऱ्याबद्दल वाईट वृत्ती असली तर ती सेवा कधीच लाभत नाही. हा पण एक निसर्गाचा नियम आहे. तर बघा, ज्याच्यापासून सेवा शिकला, ज्याच्यापासून सेवा करायला तुम्हाला मिळाली आणि ज्यांच्यामुळं तुम्ही आज या सेवेत आलात किंवा तुम्ही आज काही गोष्टी विकताय, मग त्याचे आभार मानायच्या ऐवजी तुम्ही लोक घाण कमेंट करता. म्हणजे अशा भरपूर लेडीज आहेत ज्या विकतात पण आणि कमेंट आपल्या दुसऱ्या आयडीवरून आपल्या चॅनलला करतात, आपल्या इन्स्टाच्या पेजला करतात. मग ह्याला अध्यात्म म्हणतात का? तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, असंच ताईंनी सेवा केली आणि ताईंचं चार तोळ्याचं हरवलेलं सोनं सुद्धा ताईंना परत मिळालं. म्हणजे असा त्यांचा स्वतःचा अनुभव आहे बरं का. कारण कसं असतं माहिती आहे का, एक विश्वास, एक श्रद्धा असावी लागते. बरेचसेच युट्यूबवरनी आपल्याला कुंचन सेवा घेतली, सेवा केली, त्यांना चांगला रिझल्ट आला बरं का. आणि बरेचसे जण असे होते की ते म्हणायचे की आम्हाला प्रमोशनसाठी फ्रीमध्ये कुंचन द्या, आम्ही तुमचं प्रमोशन करतो. तर कसं असतं माहिती आहे का, सेवा ही प्रमोशनचा भाग नसतो, सेवा सेवा असते. आणि काही काही बघा, फक्त त्यांना माहित होतं की ट्रेंडिंगमध्ये कुंचन सेवा आहे, म्हणजे चॅनलला सबस्क्रायबर, चॅनलला व्ह्यू आणण्यासाठी कुंचन आपल्याकडून घेतला आणि त्याच्यानंतर कधीच त्यांच्या चॅनलवरती आजपर्यंत सेवा दिसली नाही. असे पण बरेचसेच वर्ग आहेत बरं का. तर बघा, बरेचसे ते सुद्धा वर्ग कमेंट करतात आपल्या चॅनल दुसऱ्या आयडीवरून. तर बघा, सेवा सेवा असते. एकदा आपल्या सेवेची देवाला गोडी लागली की देवाला त्या सेवा आपल्याकडनं करूनच घ्यायच्या असतात. कारण कसं असतं की आपण सेवा करतो आणि आपली सेवा देवापर्यंत पोहोचते आणि देवाला आपली सेवा आवडते, देव प्रसन्न होतो, आपल्याला आशीर्वाद सुद्धा देतो. आणि काय होतं, आपलं काम झाल्यावर किंवा आपण एखादा व्हिडिओ त्याच्यावरती बनवून ती सेवा सोडून देणं हे सुद्धा चुकीचं आहे. हा व्हिडिओ सर्वांसाठीच आहे. एखादं कार्य किंवा एखादा आध्यात्मिक तुम्ही पूजा किंवा पूजा सेवा करताय तर ती सेवा पूर्ण तुमच्या हातून घडली पाहिजे. नाहीतर मी करते, शीतलताई चॅनलवर दिसते, सध्या ट्रेंडमध्ये कुंचन आहे, आपण त्याचं दाखवू चॅनलवरती, चांगले व्ह्यू येतील, चांगले सबस्क्रायबर येतील, असं नवीन सुद्धा भरपूरसे लोक विचार करतात. पण असा विचार कोणी करू नका ताईंनो. आणि जे दादा असतील त्यांनी सेवा सेवा असते, तुम्हाला ह्या सेवेतूनच खूप चांगलं फळ किंवा भरपूर ताईंचं बघा चॅनेल सुद्धा खूप चांगलं चालतंय आज आणि भरपूर ताईंना यूट्यूबमधून चांगलं इन्कम येते, कारण रोजची पूजा सेवा वगैरे भरपूरशा ताई दाखवतात बरं का. आणि त्यांची पूजा बघून भरपूरशा सेवेकरी वर्गांना छान वाटतंय किंवा अध्यात्म बघून बराचसा सेवेकरी वर्ग सेवेमध्ये येतोय. आता बघताय कलियुगामध्ये किती काय काय विनाश होतोय, तुम्ही तर आता रोज न्यूजला टीव्हीला काय काय बघतोय आपण. तर बघा ह्या कलियुगामध्ये बघा ह्या सगळे प्रकार चालू आहेत बरं का. त्यामुळे बघा आपण चांगलं कर्म करूया आणि चांगल्या कर्माची फळं ही भगवंत नेहमी आपल्याला चांगलीच देतो. तुम्ही सुद्धा नक्की अनुभवा बरं का. त्यामुळे सारिकाताईंचे मनापासून धन्यवाद. त्यांनी सेवा केली, त्यांना त्या सेवेतून चार तोळ्याचं सोनं हरवलेलं त्यांना परत मिळालं. माता लक्ष्मीची कृपा त्यांच्यावरती झाली आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव त्यांच्यावरती अशीच राहावी. आणि बघा मार्गदर्शन ज्या ज्या ताईंना माझ्या हातून मी स्वतः सिद्ध करून पूजा करून ज्यांना ज्यांना धनलक्ष्मी कुंचन सेवा दिली त्यांचं काम आजपर्यंत झालंच नाही असं नाहीये. प्रत्येकाची कामं मार्गी लागलेली आहेत. कोणाला घर दिलंय, कोणाला अं, कोणाचं काम होतं ते काम झालंय, कोणाला नोकरी व्यवसायामध्ये यश मिळाले, कोणाचं आजार पण चांगलं झाले. म्हणजे सगळ्या अगदी तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये किंवा मनुष्य म्हटला की समस्या, दुःख, प्रॉब्लेम आले, सगळ्या तुमच्या प्रॉब्लेमवरती, सगळ्या तुमच्या समस्येवरती ही कुंचन सेवा खूप चांगल्या प्रकारे काम करते. आणि हो, मी ज्योतिष नाहीये, मी वास्तुतज्ञ नाहीये किंवा मी कोणाची काही पत्रिका कुंडली वगैरे बघत नाहीये. त्यामुळे बराचसाच वर्ग ना शॉपवरती येतो की ताई आमचं बघा, असं काहीच मी बघत नाहीये. जी मी सेवा देते ती अगदी माझ्या चॅनलवरती ओपन असते आणि तुम्हाला सुद्धा तीच सेम सेवा करायची आहे. जरी मी शॉपमध्ये नसले तरी कुंचन सेवा ही मी विधिवत सिद्ध पूजा करून ठेवलेली असते. प्रत्येकाने शॉपला व्हिजिट करा, तुम्ही सेवा घेऊ शकता तिथं जाऊन, किंवा तुम्ही ऑनलाईन जिथं असाल, अगदी बघा अमेरिकेपर्यंत, यू एस पर्यंत ताईंनी सेवा केली आणि त्यांचे सुद्धा खूप चांगले अनुभव, रिझल्ट सेवेचे आहेत बरं का. तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवर ते सुद्धा अनुभव बघायला मिळतील. कारण कसंच माहितीये का, एक पवित्र मनाने केलेली सेवा आणि तुमचा विश्वास पाहिजे. बरेचसे लोक म्हणतात की फरक नाही पडला तर पैसे परत देणार का? तुम्ही देवाची मूर्ती आणली, तुमचा लवकर फरक नाही पडतो, तुम्ही देव काय परत देता का दुकानदाराला जाऊन? म्हणजे इतकी लोकांची थिंकिंग अशी वेगळी झाली ना, त्याचं ऐकूनच विशेष वाटतं. कसं असतं, प्रत्येकाच्या कर्मानुसार कोणाला लवकर फळ मिळतं तर कोणाला उशिरा मिळतं. आणि बरेचसेच लोक म्हणतात की कुंचन सेट खूप महाग जातो. तुम्ही हा पण विचार करा, त्यात चांदीचं कमळ आहे, चांदीचं पारिजातक आहे, त्याच्यामध्ये बघा चांदीच्या लवंग आहेत, चांदीच्या अक्षदा आहेत, तुपाच्या तुम्हाला पंत्या मिळतात अडीच ते तीन तास चालणाऱ्या, त्यासोबत सगळं पंचरत्न, पवळा, मोती, सगळं साहित्य सेट आहे तो पूर्ण. पण तुमची जर खरंच परिस्थिती नसेल तर तुम्ही कुंचन घेऊ शकता, कवड्या, गोमती चक्र, तुमचं जेवढं बजेट आहे तेवढं सुद्धा तुम्ही सामान घेऊन, साहित्य घेऊन सुद्धा सेवा चालू करू शकता. सर्व सामान घ्यावं का? तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, कारण बघा आता सारिका ताईंचं चार तोळ्याचं सोनं सापडलं. चार तोळ्याची किंमत आज मार्केटमध्ये काय आहे कमेंट करून मला तुम्ही नक्की सांगा. साडेतीन ते चार लाखाचं त्यांचं एवढं मोठं सोनं त्यांना सापडलं हरवलेलं, ही काय खूप छोटी गोष्ट नाहीये. आणि तुम्ही जर दोन चार हजाराचा विचार करता सेवा करण्यासाठी, तर मग तुम्ही विचार केला का आज एवढं मोठं सोनं चार लाखात सापडलं, तिने जर असा विचार केला असता आणि सेवा नसती केली तर त्यांना आज अनुभवच आला नसता ना. त्यामुळे सेवा करताना कधी तुम्ही भाव तोल करू नका. किंवा चांदी कशासाठी लागतं तुम्हाला, आणि काही चांदी काय तुम्ही पैसे देता म्हणजे काय ते तुमच्याकडून फुकट नाही घेत आहे, त्याच्या बदल्यात तुम्हाला प्रत्येक वस्तू चांदीमध्ये किंवा प्रत्येक गोष्ट व्यवस्थित तुम्हाला विधिवत पूजा करून दिलेली असते. काय आपण पूजा सिद्धीचे पैसे कधीच आजपर्यंत घेतले नाही कोणाकडून. आणि बघा ना, एवढीशी सेवा एक चार चार पाच पाच आणि तीस तीस लाखाचं काम करते. मग तुम्ही सांगा, तुम्ही देवाला मागताना लाखो पटीने धन मागता, लाखो पटीने सगळं मागता आणि देवाचं करायच्या वेळेस म्हणता की आम्ही घेऊ शकत नाहीये. खरंच एखाद्याची परिस्थिती हालाक्याची असू शकते, मी नाही म्हणत नाही, पण ज्यांच्यानी ज्यांच्यानी शक्य आहे, ज्यांच्याकडे सगळं आहे त्यांनी करायला काही हरकत नाही ना. आणि ज्यांच्याकडं खरंच शक्य नाहीये, खरंच परिस्थिती नाहीये, अशांनी कुंचन आणि त्यातले बाकीचे एक थोडेफार वस्तू तुम्ही घेऊन सेवा चालू करू शकता. आमच्याकडे दोन सेट आहेत, एक पूर्ण चांदी सोबत आहे आणि एक असा नॉर्मल आहे. तुम्ही नॉर्मल किंवा चांदीचं सुद्धा घेऊ शकता.
त्याचबरोबर बघा बऱ्याचशा जणांची बघा ऐंशी ऐंशी लाखाची घरं झालेत, बऱ्याच ताईंचं बघा पन्नास पन्नास लाखाचं घर झाले आणि पन्नास लाखाची कंपेअर तुम्ही चार पाच हजार रुपये होऊ शकते का? बऱ्याच जणांनी असं पण सांगितलं की ताई आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम होते, आम्ही कुठे कुठे गेलो, आम्हाला एक एक अंगठी एक एक रत्न जवळपास पंचवीस पंचवीस हजाराचा दिलाय, पण त्याच्याचा आम्हाला काही रिझल्टच नाहीये, चार वर्ष झाले. मग तुम्ही हा विचार करा ना, तुम्ही कुठे कुठे पैसे घालवता किंवा आपण बाहेर फिरायला गेलो तर सहज गेलो तर दहा पंधरा हजार रुपये आपण घालवतो. म्हणजे आपल्या स्वतःच्या सुखासाठी किंवा आपल्या स्वतःच्या समाधानासाठी आपण हा पैसा खर्च करतो. मग देवाच्या पूजेसाठी का नाही आपण ह्या गोष्टी केल्या नाही पाहिजे? कमेंट करून नक्की सांगा मला. तर बघा ज्याला सेवा करायचीच आहे तो भाव तोल करत नाही. शेवटी विश्वास आणि श्रद्धा असणं खूप गरजेचं असतं. जसं की चांदीसोबत पण सेट आहे आणि आमच्या नॉर्मल सुद्धा सेट तुम्हाला मिळतो. सगळंच घ्यावं असं काही कंपल्सरी नाही, पण चांदीमुळे काय होतं, तुमचा शुक्र जो आहे तो मजबूत होतो, शुक्र बलवान होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये बघा राहूचा भरपूर प्रभाव असतो. राहू काळ बऱ्याच जणांचा चाललाय आणि राहूला चांदी खूपच प्रिय आहे. चांदीमुळे बघा राहूचा दोष सुद्धा आपल्या घरातला कमी होतो. आपल्या घरामधले बघा वातावरण, हवा शुद्ध करण्याचे काम चांदी करते आणि चांदी माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे चांदी आपल्या सेवेमध्ये असेल तर आपली सेवा लवकर फळ देते. पूर्वजापासून आपल्या देवघरामध्ये चांदीचे टाक, चांदीच्या मूर्ती का असतील बरं, ह्याचा कधी आपण विचार केलाय का? मग तुम्ही विचार करा. आणि ज्या ज्या ताईंना असा छान छानसा अनुभव आलेला आहे अशा ताईंनी लवकरात लवकर कमेंट करा. तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्वाच्या आहेत. मलाही समजवते की तुमचे अनुभव कसे आहेत किंवा तुम्हाला काय चांगले ह्या सेवेतून अनुभव आलेले आहेत. तर बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेचं सध्या बुकिंग खूप आहे. आता तुम्हाला पटणार नाही, आजपर्यंत म्हणजे ह्या आपण एक दोन वर्षात ही कुंचन सेवा सर्वांना देतोय आणि ही कुंचन सेवा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मी केली, माझ्या चॅनलवरती आणली, मला फरक पडला, मग मी सर्वांना ही सेवा दिली. तसं सारिका ताईंना ह्या सेवेचा अनुभव आला, तसं अनेक ताईंना ह्या सेवेचा अनुभव अनुभव आलेला आहे. जसं की युट्यूबर असतील किंवा अगदी भरपूर ताई हाऊसवाईफ असतील किंवा जॉबला असतील, अशा सगळ्या ताईंना अनुभव आलाय बरं का. आणि खूप चांगले रिझल्ट हे कुंचन सेवेचे आहेत का तर शंभर टक्के आहेत. फक्त विश्वास, सत सकारात्मकता, सात्विकता आणि तुमचा भाव प्रामाणिक असणं खूप गरजेचं आहे. ही माता लक्ष्मीची खूप प्रभावी सेवा आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांची सेवा एकत्र आहे. कारण का लक्ष्मी मातेचं आपल्याकडे बघा खूप छान असं लक्ष्मी आहे, गजात लक्ष्मी कुंचनवरती आहेत, पाठीमागे विष्णू आहेत. आता बघा हा व्हिडिओ मी घरातून करते, आज शनिवार आहे, थोडीशी मला आज पूजा वगैरे करायची होती. शनिवारी मी पूजा वगैरे छान करते घरावर, त्यामुळे आज शॉपवरती गेले नाहीये. पण तुम्हाला कुंचन सेवा घ्यायचीच असेल तर खाली डिस्क्रिप्शन असतं बघा, कमेंटचं सुद्धा चेक करा आणि डिस्क्रिप्शन सुद्धा चेक करा, त्याच्यामध्ये मी लिंक देईल. विधिवत पूजा कशी करावी, उत्तर पूजा कशी करावी, त्याचं विधिविधान कसं आहे, त्यातलं तांदळाचं काय करावं, हे सगळं मी अगदी व्यवस्थित व्हिडिओ खास बनवलेले आहेत. आणि ज्या ताई शॉपला येतात, मी शॉपला नसते तरी कुंचन सेवा तुम्ही शॉपला जाऊन घेऊ शकता. आपलं शॉप वाल्हेकरवाडी चिंतामणी चौकात आहे किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा घरपोच मागू शकता, पण रिप्लाय मिळायला थोडासा उशीर होईल, कारण दिवसाला पाच हजार मेसेजेस आहेत. पाच हजार लोकांना रिप्लाय करणं वाटतं तेवढं सोपं नाही. बऱ्याचशाच ताई म्हणतात ताई रिप्लाय आला नाहीये. कारण कसं आहे, तुम्हाला जर माझ्याकडून सेवा हवी असेल, जसं की बऱ्याच ताईंना अनुभव आलाय, तुम्हाला सुद्धा तुमच्या प्रॉब्लेम दुःखामध्ये तुम्ही सेवा करत असाल, मुलांचं एज्युकेशन असेल, तुमचं आरोग्य चांगलं नसेल, तुम्हाला आर्थिक लाभ हवा असेल, तुमचा व्यवसाय उद्योग चालत नाही, नोकरीमध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, तुमचे घेतलेले पैसे मिळत नसतील, तर या सगळ्या गोष्टीसाठी बघा कुंचन सेवा खूप प्रभावी आहे आणि तुम्ही प्रत्येकाने कुंचन सेवा नक्की करा. तर बघा रिप्लाय प्रत्येकाला मिळेल, फक्त थोडासा वेळ लागेल आणि सर्वांना रिप्लाय हा नक्की मिळेल. तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच आपण छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि खालची लिंक नक्की बघा, सगळ्या सेवा दिल्यात. कुंचन सेवा ज्यांना हवी आहे, थोडासा वेळ लागेल पण कुंचन सेवा तुम्हाला मिळेल, रिप्लाय हा मिळेल.